नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नवउद्योजकांसाठी डॉक्टर प्रमोद चौधरी यांचे पुस्तक प्रेरक ठरेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. डॉक्टर प्रमोद चौधरी लिखित पैलतीरावरून तर असं झालं या पुस्तकाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशन. भारताची भविष्यातील वाटचाल आणि कार्बनचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी आवश्यक वाटचालीचा रोडमॅप डॉक्टर प्रमोद चौधरी यांच्या पुस्तकातून मांडण्यात आला आहे. पुस्तकात मांडण्यात आलेले त्यांचे विचार आणि अनुभवांच्या बोलामुळे नवउद्योजकांना आणि देशासाठी काही करण्याची उर्मी असणाऱ्यांना प्रेरणा मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. डॉक्टर प्रमोद चौधरी यांच्या उद्योजकीय प्रवासावर आधारित पैलतीरावरून तर असं झालं या पुस्तकाचे मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे आयोजित या कार्यक्रमाला राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, प्राज इंडस्ट्रीजचे अध्यक्ष आणि पुस्तकाचे लेखक डॉक्टर प्रमोद चौधरी, भारतीय मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी, प्रकाशक विकास सोनी, अतुल मुळे, कार्यक्रमाला आमदार सिद्धार्थ शिरोळे, हेमंत रासने, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी आदी उपस्थित होते. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.